नमस्कार मंडळी, लहानपणी माझी आजी एक म्हण सारखी वापरायची. ती म्हण होती, ढवळ्याला मिळाला पवळा, म्हणतो आपलाच घास कवळा. आज तीच परिस्थिती आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना हर्षवायू झालेला आहे आणि त्या हर्षवायूमध्ये त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्या ट्विटमध्ये जितेंद्र आव्हाड म्हणतात की मी जे औरंगजेब अफजल खानाबद्दल बोललो तेच राज ठाकरे बोलले आणि त्यांचे आभार. महाराजांचा इतिहास पुसू देणार नाही असं कोण म्हणतंय, तर जितेंद्र आव्हाड म्हणताय. जितेंद्र आव्हाड यांनी एक मोठा शोध लावलाय की राज ठाकरे जे काही बोलले, अर्थात औरंगजेबच्या कबरीबद्दल बोलले, ती भूमिका जितेंद्र आव्हाड यांना मान्य आहे. मग राज ठाकरे जे बोलले तीच तर महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची भूमिका आहे. आज ज्या पद्धतीने औरंगजेबची कबर ही सजवली गेलेली आहे, तिची एका मोठ्या वास्तूत तिला रूपांतरित करण्यात आलेलं आहे, हे महाराष्ट्रातल्या शिवप्रेमी जनतेला नको आहे. औरंगजेबाची कबर खोदायला कोणी सांगत नाहीये, तर त्या वास्तूचं जे उदात्तीकरण सुरू आहे ते नको आहे आणि त्याबद्दल महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमींचा आक्षेप आहे. ती कबर तर तिथे हवीच आणि जसं राज ठाकरे म्हणतात की फक्त कबर ठेवा आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा की इथे औरंगजेबाला गाडले. महाराष्ट्रातल्या शिवप्रेमी जनतेला देखील तेच अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने ती मोठी वास्तू उभारली गेलेली आहे ती वास्तू तिथे नको, तर तिथे फक्त औरंग्याची कबर असली पाहिजे, जी मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून तिथे एक बोर्ड लावला गेला पाहिजे, जे राज ठाकरे म्हणतात. मग राज ठाकरे यांची ही भूमिका जितेंद्र आव्हाड यांना मान्य आहे का? आणि ती जर मान्य असेल तर मग जितेंद्र आव्हाड नेमकं इतिहास पुसू देणार नाही म्हणून काय बोलतायत आणि इतिहास पुसण्याचा प्रयत्न कोण करतंय? मंडळी, हे जितेंद्र आव्हाड ज्या वेळेस अफजल खानाची तारीफ करत होते, 7-7.5 फूट उंच अफजल खान आणि महाराज 5 फूट 2 इंच, हे जेव्हा जितेंद्र आव्हाड सांगत होते त्यावेळेस जितेंद्र आव्हाड कोणाचं उदात्तीकरण करत होते आणि त्या उदात्तीकरणातून महाराजांना आणि त्यांच्या इतिहासाला खाली दाखवण्याचा प्रयत्न ते करत नव्हते का?
याच जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं होतं की अफजल खान हा स्वराज्यावर चालून आला नव्हता, तर तो आपल्या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी आला होता. म्हणजेच काय, तर महाराजांना मारायला नाही, तर आपलं राज्य विस्तार करण्यासाठी आला होता. आता हा ब्रिगेडी इतिहास सांगून जितेंद्र आव्हाड नेमका कोणाचा इतिहास पुसू पाहत आहेत आणि त्यासाठी त्यांनी राज ठाकरे यांच्या वक्तव्याचा आधार घेतला. अशा वेळेस जितेंद्र आव्हाड हे नक्की ढवळ्या की पवळ्या हा सवाल येतो, कारण यांना असं वाटतंय की आमचा चारा हिरवा आहे, कवळा आहे, पण प्रत्यक्षात मात्र हे कोणत्या चाऱ्यावर लक्ष ठेवून आहेत हे महाराष्ट्रातल्या जनतेने आतापर्यंत पाहिलेलं आहे. ज्या वेळेस जितेंद्र आव्हाड औरंगजेबांची तारीफ करतो, त्याने विष्णूचं मंदिर पाडलं नाही म्हणून सांगतात जितेंद्र आव्हाड, त्यावेळेस त्यांना महाराजांचा इतिहास पुसायचा असतो. आणि हे मी नाही तर महाराष्ट्रातली जनता बोलते. औरंगजेबाला महान दाखवण्याचं कृत्य जितेंद्र आव्हाड करतायत, त्यावेळेस त्यांना महाराजांचा इतिहास पुसायचा असतो. आणि असे जितेंद्र आव्हाड इतिहास पुसू देणार नाही म्हणजे नेमका कोणाचा इतिहास पुसून देणार नाहीत, औरंगजेबाचा की छत्रपती शिवाजी महाराजांचा? याचं उत्तर जितेंद्र आव्हाड यांनी द्यायला हवं. पण त्यांनी राज ठाकरे यांची प्रशंसा करून राज ठाकरे यांनाही गालबोट लावलंय का? तर नक्कीच. कारण राज ठाकरे जे बोलले की फक्त कबर असली पाहिजे, तिकडची वास्तू नाही, आणि मोठा फलक असला पाहिजे की इथे औरंग्याला गाडला, तीच तर अपेक्षा आहे मित्रांनो, तीच अपेक्षा. ज्या पद्धतीने अफजल खानाची कबर प्रतापगडाच्या पायथ्याशी तिकडे होती, तिचं उदात्तीकरण करण्यात आलं, त्याच्या आजूबाजूला मोठं कंपाऊंड घालण्यात आलं आणि तिथेही एक मोठी वास्तू उभी राहिली होती, राहत होती मित्रांनो, ती तोडली गेली. आजही कबर तिथे आहे, त्या कबरीला शिवप्रेमींचं ना नाहीये, पण ती कबर तिथे ठेवून त्या औरंग्याचं किंवा त्या अफजल खानाला पुढे जाऊन कोणी सुफी संत महान व्यक्ती म्हणत असेल तर त्याबद्दल शिवसैनिकांना आक्षेप आहे आणि हा नवीन इतिहास लिहू देणार नाही हे शिवसैनिकांचं म्हणजेच शिवप्रेमींचं खरं म्हणजे लक्ष आहे आणि ते लक्ष हे शिवप्रेमी गाठतायत आणि त्यामुळे जितेंद्र आव्हाड चलबिचलित झाले आहेत का? तर निश्चित. आणि आज त्यांना राज ठाकरे यांचा एकमेव सहारा वाटतोय. इथेच सगळं आलं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.